नमस्कार यूट्यूब फॅमिली, रामकृष्ण हरी. या चहा प्यायला, मस्त मस्त चहा. आमच्याकडं पाण्याची खूप तकलीफ आहे हो. आत्ताशी पाणी भरून झालं. मी 5:45ला सांगितलं होतं लाईव्हला येईल, पण उशीर झाला. हो.
तो दोन मी रिसॉर्ट सजेस्ट करतो, खूप छान रिसॉर्ट आहे.
काय म्हणता बाकी? पूनम
गोवा
आम्हाला फ्रीमध्ये देतात
तुपे
बीच आहे.
रेसॉर्ट. पैसे देणार आम्हाला त्यांचा व्हिडिओ बनवायला.
आहे. परवा दिवशी ऑफ झाली ना त्यांची.
आम्हाला ब्लॉग बनवा, मिनी ब्लॉग बनवायला.
छान होते ना आई त्यांची.
इंस्टावरती जास्त कमवत नाही तेवढं तू युट्यूबवर कमवतो.
आता पाण्यावरती एक व्हिडिओ टाकते मी.
आम्ही युट्यूबवर कमवायला आधी इन्स्टावरती कमवायला फॉलोअर्स वाढवतात, नंतर सगळ्यांना युट्यूबवर टाकायला.
आमच्याकडे खूप पाणी कमी येते, खूप म्हणजे खूपच.
हम्म.
2 ते 4 येते, 2 ते 4 फक्त. आणि तेवढ्या वेळात 10 मेंबर लोक.
ते बोबा टीचं माहिती का तुला? ते बोबा कमी पैशामध्ये भेटेल.
स्वागत आहे लाईव्हमध्ये तुमचे.
हम्म. हे कर, मस्त आहे.
मीच तुला पाठवलं. असं पण
लेट व्हायला लागला चहा वगैरे.
दरवाजा तर छान आहे, पण आपला असं नाही ना ब्रो.
आहे ना तो किचनच्या साईडला तो.
अच्छा ते ते असं केलं तर किचनचा आणि जो मेन हॉलचा आहे
असं
या चहा प्यायला.
ना, तिकडे दरवाजा लावला तर रोहितचा कसं आहे दरवाजामध्ये आणि लावाच लागेल की आपण एसी ऑन केल्यानंतर पिक्चर सगळी हवा नको.
बरोबर ना, काच लावायची.
स्लायडिंग वाला ना मग जाम ना.
किचनला पण काचच लावायची. किचनच्या
किचनला पडदा लागणार.
काच लावायची, छान वाटतं ते.
हम्म. हाय सीमा, बोल कसे?
जेवण येत आहे पण तो ओपन करून किचनचं एकदम कम्फर्टेबल आहे. ते तुझं ना त्याला
आत्ताशी बघ पाणी गेलं तेव्हा शांततेत बसून चहा प्यायचा.
किती मस्त वाटतं ना, मला कलर पण छान वाटतो. येलो कलर छान आहे.
लयच तकलीफ देते ग. आमच्याकडं असं पण नाही की बावडी आहे कुठं, हापसी आहे कुठं, बोरिंग आहे की त्याचं पाणी
असा येलो हा, आंबा येलो नाही, हा येलो,
पिंक येलो होतं, पिंक येलो.
आणून भरू आम्ही.
हळद येलो आहे.
कुठंच नाही आहे. आणि ह्याला त्याला मागायचं तर पुऱ्या एरियातच पाणी कमी आहे. कुणाकडे जायचं पाणी आणायला?
हा बघ, हा बघ, पोलीस आहे हा, पोलीस आहे.
मी पाठवलं तुला. माहिती आहे युट्यूब
तरी आज आणल्या दोन तीन बिसलरीच्या बॉटल आणल्या,
बापरे,
डान्सर आहे तो.
चार बादल्या भरून आणल्या लोकांकडनं.
तुझा अकाउंट पण बघ तुला कळेल.
बघितलं मी.
किती जणांनी त्याला हे केलं.
कोलॅब केलेत मोठमोठ्या
पैसा किती आलाय त्याच्याकडे.
का पोलिसांचे
आवाज येतो कोणाचा? गणेश आणि माधुरी. हे काय गप्पा मारत बसले ती चहा पीत. काय म्हणते बोल. पाणी भरायला जाऊया म्हणलं तर नाटक करते ती.
सगळी
हिरवा दोन दाखवले.
का?
11 वाजल्या की ऑफिसमध्ये गेली की त्या पाण्याच्या मागं पळायचं, इकडं पळ, तिकडं पळ, हे काय म्हणतंय, ते काय म्हणतंय, ते काय म्हणतंय. ते आत्तापर्यंत आता लागायचं संध्याकाळच्या स्वयंपाकाला. त्या गार्डनमध्ये जायची गरजच नाही वॉकिंगला न्यायला. हे बघ, डोकं धुवायचं होतं काल, मग कसं झालंय, बक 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 बक. आंघोळीला पाणी मिळाना ते डोकं धुवायचं कुठं. गणेश, मुद्दाम तू कालपासनं करतोय आवाज हा.
बघू ना जरा मस्त. ती रील बघ.
तुझा फोन स्वतःच्या फोनमधून मी नाही दाखवणार.
माझ्या फोन स्विच ऑफ झालाय.
काय म्हणते,
तुम्ही असं करून तुझं काय
झालं का तुझं काम?
ना, मी काय बोलते ना, सांग ना, कुठे बोबा टी वगैरे मध्ये फ्रँचायझी कोणाची असेल तर बोबा टीची.
झाडून लोटून? शंभूराजे कुठे गेले?
का?
फक्त बोबा टी पाहिजे मला.
ऑनलाईन
ऑनलाईन किती 204.
गणेश, त्याच्यातून टॉयलेटच्या ह्याच्यातून पाणी जाईल.
कोण प्लेट वगैरे
शांत राहा ना जरा, शांत राहा ना जरा, शांत राहा ना जरा, शांत राहा ना जरा,
टाकी लॉक कर. अरे टाकी लॉक कर. मग गेल्यावर ना तू करणार का?
शांत राहा ना जरा, शांत.
हे बघ, कप फेकून घालील.
दुकान आहे ना? हा, रोहितचं किराणा मालाचं दुकान आहे ना?
हा हा.
किती म्हणजे कमी होते तर जास्त जास्त देतात.
थांब जरा, त्याच्याकडे बघतो 500 रुपयाला.
अरे 200 मध्ये देत आहे बाहेर.
थांब, पाहिजे माहिती आहे. थांबा, पिऊ दे की.
एवढंच नको आहे, असं बल्क नको.
हम्म. पी एक घोट, चांगला लागतो.
नको मला बाबा.
काय म्हणता?
क्रॅनबेरी और ब्लूबेरी और ये चाहिए.
दुकानात घे,
तुमच्याकडे आहे का पाणी भरपूर?
मैंगो और ब्लूबेरी. मैंगो का सीजन है ना.
हाय, हॅलो, बोला, कशात?
दुकानात घे जा, माझं डोकं नको.
लाईव्ह मध्ये स्वागत आहे तुमचे.
प्लेट वगैरह कुछ त्याच्या दुकानातून सामान घेतलं तरी कमी पैशामध्ये येतात.
दे.
मायबेरी कुठं झाली तुझ्या?
Thank you.
बघ बेडा बघ.
तूच नाही आली. ठेवला कप?
तिने
कप कुठं तुझा?
नळ हात लावायचा नाही नळाला अजिबात.
राहू दे, ठेव, धुवायला येईल. पाणी जास्त जाते, राहू दे, धुवेल मी ती.
हा.
ठेव तसाच.
वर्तमान आंखों का धोखा है, भूत सीखने का मौका है. ते जाडी मुलगी रडते, गाणं गाते माहितीये?
लाईव्ह मध्ये स्वागत आहे तुमचे.
हाय, बोला, कशात? कमेंट केला तर बोलेल ना मी.
मग तू उद्याला गेलेला तुम्ही सांदीपनी आश्रममध्ये नाही गेला?
तुम्ही लोक कमेंटच करत नाही.
अरे काय झालं आमचं, उज्जैनला मी गेलो आणि मला एकदम खूप मोठं ह्याचं ऑडिशन आलं.
आम्ही उलट सांदीपनी.
तर आम्ही वंदे भारतमध्ये अर्ध ऑडिशन रेकॉर्ड केलं, चालू ट्रेनमध्ये मी चेंज केलं आणि उतरलो पण मग उज्जैनचं दर्शन घेतलं आणि बाहेरून पहिलं ऑडिशन रेकॉर्ड केलं. मग त्यामध्ये आमचा पूर्ण दिवस गेला आणि मग संध्याकाळी रात्री असा आ काय.
सांग.
काय पडलं? काय?